भारतीयांच्या नावाखाली ब्राह्मण रशियाकडून होणाऱ्या तेल खरेदीत खरा नफा कमावतायत का? अमेरिकेच्या एका मोठ्या अधिकाऱ्याने भारतीयांना उद्देशून केलेल्या विधानामुळे भारतीयांच्या भुवया उंचावल्या आहेत. Peter Navarro या डोनाल्ड ट्रम्प यांच्या अतिशय विश्वासू समजल्या जाणाऱ्या अधिकाऱ्याने हा मोठा गंभीर दावा केला. तो म्हणाला की मला भारतीयांना सांगायचं, भारतातील ब्राह्मण हे भारतीयांच्या नावावर नफेखोरी करत आहेत. त्याला म्हणायचंय की भारत जे रशियाकडून तेल खरेदी करत आहे त्याच्यात खरा नफा हा ब्राह्मणांना होतो. त्याच्या या दाव्यात किती तथ्य आहे आणि त्यामागचा त्याचा हेतू काय असू शकतो हेच जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या व्हिडिओत करणार आहोत. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनल maharashtra katta. रशियाकडून भारत जे कच्चं तेल खरेदी करतो त्यामध्ये सर्वात जास्त वाटा हा भारतातल्या सरकारी कंपन्यांचा आहे. त्यामुळे तिथे ब्राह्मणांचा फायदा होतो यामध्ये काही लॉजिक नाही. यामध्ये जर फायदा होत असेल तर तो सरकारचा किंवा देशाचा होतो. 2 नंबरच्या आसपास येतं नायरा एजन्सीज, यात सर्वात जास्त रशियाचाच वाटा आहे, 49%च्या आसपास. रशियन हे तर ब्राह्मण नाहीत. त्यानंतर येतं रिलायन्स, ज्याचे मालक मुकेश अंबानी आणि ते सुद्धा ब्राह्मण नाही. मग अमेरिकी अधिकाऱ्याच्या दाव्याला आधार काय आहे? शिवाय त्याने हे विधान भारताचे पंतप्रधान चीनमध्ये असतानाच का केले? थोडक्यात काय तर अमेरिकेला भारताचं चीन आणि रशियासोबत जाणं खटकत आहे, पण त्याला उत्तर देण्याच्या नादात अमेरिका हे मधीच ब्राह्मणाचा विषय कुठून आणते? यामागं भारतात जातीय तेढ निर्माण करण्याचा तर त्यांचा हेतू नाही ना, असाही प्रश्न पडतो. या विषयाची माहिती घेण्यासाठी आपल्याला रशियाकडून तेल खरेदीमुळे भारत अमेरिका संबंध याचं थोडं बॅकग्राऊंड समजून घेणं गरजेचं आहे. आपल्याला माहिती, अमेरिकेने भारतात याआधी 25% टॅरिफ लावला होता. त्यांचं म्हणणं होतं भारताने रशियाकडून होणारी तेल खरेदी थांबवावी, नाहीतर 25% म्हणजे एकूण 50% टॅरिफ लावण्यात येईल. त्यांचं म्हणणं होतं भारत रशियाकडून स्वस्तात कच्चं तेल खरेदी करतो आणि ते रिफाईन करून जगातील इतर देशांना सुद्धा विकतो. हे एक प्रकारे भारत या युद्धातून नफा कमावतो. शिवाय त्याच्यामुळं रशियाला या युद्धासाठी येणारा पैसा इथूनच येतो, त्यामुळे भारताने हे थांबवावं. यावर भारताचं काय म्हणणं होतं तर आम्ही तुमच्या सांगण्यावरून आमची विदेश नीती ठरवणार नाही. भारताला जर स्वस्तात तेल मिळत असेल तर आम्ही ते घेणार. तसाही रशिया आमचा जुना मित्र आहे, कुणाच्या दबावाखाली येऊन आम्ही आमचा निर्णय बदलणार नाही.
एवढंच नाही तर रशियाकडून तेल खरेदी करणारा सर्वात मोठा खरेदीदार देश हा भारत नसून चीन आहे. तुम्ही त्या देशावर टॅरिफ न लावता भारतावरच ते थोपवत आहात. शिवाय आमच्याकडून अमेरिका आणि युरोप हे स्वतः तेल खरेदी करतात. त्यांना हे आवडत नसेल तर त्यांनी ती खरेदी करू नये. शिवाय रशियाकडून LNG gas खरेदी करणारे सर्वात मोठे देश हे युरोपीय देश आहेत. तुम्ही त्यांच्यावर काही निर्बंध लादत नाही. हा भारतावर अन्याय आहे. तर मंडळी, ही एकंदरीत या विषयाची पार्श्वभूमी. अमेरिका यासाठी भारतावर अतिशय जाचक अटी म्हणजेच टॅरिफ आणि अतिशय खराब भाषा वापरायला लागली. तरीही भारताने याला अजूनही संयमी पद्धतीने उत्तर दिले. पण भारताने आता अमेरिकेच्या या दबावापुढे झुकण्याऐवजी इतर त्याच्याकडे काय पर्याय आहेत हे शोधायला सुरुवात केली. त्याचाच एक भाग, नरेंद्र मोदी 7 वर्षानंतर पहिल्यांदा चीनमध्ये SCOच्या बैठकीसाठी गेले. तिथे त्यांचं जंगी स्वागत देखील करण्यात आलं. शिवाय भारत, चीन, रशिया या 3 देशांना एका मंचावर पाहून अमेरिकेची चांगलीच जळलेली. त्यामुळे काहीतरी विधान अमेरिकेकडून येणार याची कल्पना जवळपास सर्वांनाच होती. आता भारतात ब्राह्मणाचं नाव घेऊन जातीय तेढ वाढवण्याचा अमेरिकेचा हेतू असू शकतो असं का म्हटलं जातं आणि त्याच्याकडे सर्वजण इतक्या गांभीर्याने का पाहत आहेत हेही समजून घेण्याचा प्रयत्न करूया. अमेरिका एक असा देश आहे ज्याला त्याच्या फायद्यासाठी कोणत्याही थराला जायला काहीही वाटत नाही. म्हणजे जगातला एखादा देश, तो छोटा असो किंवा मोठा असो, तिथला नेता अमेरिकेच्या हिताच्या विरोधात वागत असेल तर त्याला सत्तेवरून खाली खेचण्यासाठी तो अनैतिक मार्गाने अगदी साम दाम दंड भेद वापरून त्या देशात तख्तापलट करून आणतो. हेच त्यांनी अफगाणिस्तान, आफ्रिकेतल्या अनेक देशांसोबत, इराक, इराण यासह अनेक देशांमध्ये केलं. भारतावर सुद्धा यापूर्वी त्यांनी 2 वेळा सँक्शन लावलेले. या माध्यमातून मोठा दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. याचं ताजं उदाहरण द्यायचं झालं तर बांगलादेशमध्ये तिथल्या पंतप्रधानाला देश सोडून जावं लागलं. यामध्ये सुद्धा अमेरिकेचाच हात होता. आजच्या घडीला इंडोनेशियामध्ये जो विद्रोह सुरू आहे त्यामागे सुद्धा अमेरिकाच असल्याचं म्हटलं जाते. थोडक्यात काय, तर त्यांच्या बाजूने नसेल तर त्या देशात अंतर्गत विद्रोह सुरू होण्यासाठी अप्रत्यक्ष फंडिंग करायचं आणि आपल्या बाजूचा व्यक्ती त्या जागेवर बसवायचा. त्यामुळे तुम्हाला आठवत असेल, अमेरिकेच्या टॅरिफवाल्या दबावानंतर नरेंद्र मोदी एका भाषणात म्हणाले की भारतातील शेतकऱ्यांच्या, मच्छीमारांच्या हितासाठी मला वैयक्तिक किंमत मोजावी लागली तरी मी माघार घेणार नाही. यातून त्यांना हेच सांगायचं होतं की मला सत्तेतून खेचण्यासाठी विदेशी ताकद, विदेशी शक्ती प्रयत्न करू शकतात. यामुळेच अमेरिकेच्या एका मोठ्या अधिकाऱ्याने असं बोलणं की रशियासोबतच्या मैत्रीत सगळ्यात जास्त फायदा ब्राह्मणांना होतोय, यामागे कुठेतरी अमेरिका भारतात जातीय तेढ निर्माण करून अराजक निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे अशी शंका जाणकारांना येते.
महाराष्ट्रात सध्या मराठा समाजाचा मोर्चा एकीकडे सुरू असतानाच आंतरराष्ट्रीय राजकारणात सुद्धा जातीचा विषय निघणं हे देशासाठी, देशाच्या एकात्मतेसाठी धोक्याची घंटा मानली जाते. दुसरीकडे वोट चोरीच्या मुद्द्यानंतर मोदी पंतप्रधान पदावरून पायउतार होऊ शकतात याही चर्चांमध्ये वेग आला होता. त्यामुळे अमेरिकी अधिकाऱ्याच्या अशा वक्तव्याला महत्त्व प्राप्त होते. या सर्वांविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.